हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Elbow. Elbow चा मराठीत अर्थ कोपर, ढोपर, कफोणी, नळ इत्यादीचा वाकलेला भाग किंवा कोपराने ढोसणे होत आहे. Elbowला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I bumped my elbow on the table. दुसरा वाक्य आहे, I put on elbow pads for skating. तिसरा वाक्य आहे, The doctor checked my elbow joint. चौथा वाक्य आहे, He rubbed his elbow where it hurt. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.